हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मित्रांनो? I hope तुम्ही सर्व चांगले, मस्त आणि स्वस्थ असाल आणि असायलाच पाहिजे. आपण आनंदी असणं हे खूप महत्त्वाचं. आनंद म्हणजे आपण स्वतःच आहोत. आपण आनंद स्वरूप आहोत. आपल्या शरीराच्या माध्यमातून आनंद हा ओसंडत असतो आणि ही वस्तुस्थिती आहे. परिस्थिती काय ते आपल्याला माहीत आहे, पण वस्तुस्थिती कशी आहे हे आपल्याला माहीत नाही. आनंद आपल्या शरीरातून वाहत असतो, पण आपल्याला ते माहीत नाही. आता आपण एक उदाहरण घेऊया. आपण डोळ्यांनी पाहतो, बरोबर? डोळ्यांनी पाहिल्यानंतर जे आपल्याला बरं दिसतं त्याने आपण सुखावतो आणि जे आपल्याला आवडत नाही असं जे आपण पाहतो ते आपल्याला नकोसं होतं, कंटाळा येतो. सुंदर फूल दिसलं बरं वाटतं, काटे पाहिले की कंटाळा येतो. सुंदर असा निसर्ग पाहिला की मनाला एकदम प्रसन्न वाटतं, पण उकिरडा पाहिला तर आपल्याला कंटाळा येतो, घाण वाटते, किळस वाटते. आपण जे पाहतो त्याच्यातून आपण सुख किंवा आनंद मिळविण्याचा प्रयत्न करतो, पण आपण डोळ्याने पाहतो त्या दृश्यातून आपण आनंद मिळवण्याचा प्रयत्न करतो. इथे वस्तुस्थिती काय आहे की आपण पाहतो म्हणजे आपण डोळ्यांच्या द्वारे आनंदाचं प्रक्षेपण करतो, म्हणजे डोळ्यांवाटे आनंद वाहत असतो. ही खरी वस्तुस्थिती. मित्रांनो, तुम्हाला कधी असं वाटतं का की मी सांगते त्याप्रमाणे वस्तुस्थिती आहे? नाही वाटत? पण तुम्हाला असं सुद्धा वाटेल, कारण आपल्याला कधी कोणी सांगितलं नाही असं काही होत आहे हे आपल्याला माहीत नाही. आपण आपल्या डोळ्यांनी दररोज पाहतो, आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही, त्याची काहीच नवलाई वाटत नाही. मग अशी एक कल्पना करा, एक माणूस आहे, त्याच्या डोळ्यामध्ये मोतीबिंदू झाला आहे.
मोतीबिंदू झाल्यानंतर त्याला दिसेनासं व्हायला लागलं आणि मग त्याला डॉक्टरकडे जाण्याची वेळ आली. डॉक्टरांनी त्याच्या डोळ्यांचं ऑपरेशन केलं. डोळ्यांचं ऑपरेशन केल्यानंतर त्याचं ऑपरेशन यशस्वी झालं की नाही हे बघण्यासाठी त्याच्या डोळ्याला लावलेली पट्टी काढून डॉक्टरांनी आता तू डोळे उघडून पहा असे सांगितले. ती पट्टी काढून आणि आपण डोळे उघडून पाहीपर्यंत आपल्या पोटामध्ये भीतीचा गोळा निर्माण झालेला असतो. आपल्याला दिसेल की नाही, आपल्याला व्यवस्थित दिसेल का, ऑपरेशन यशस्वी झालेलं असेल का? पट्टी काढली, डोळे उघडले आणि त्याला दिसायला लागलं. किती आनंद झाला त्याला. एवढा आनंद होतो की आता मला दिसतंय, अरे मला दिसतंय. अरे मग इतकी वर्ष तुला दिसत होतं तेव्हा तुला कधी आनंद झाला का? तेव्हा तुला कधीच आनंद झाला नाही. इतकी वर्ष तुला दिसत होतं, तू पाहत होतास, पण त्याचं तुला कधीही आनंद झालं नाही. पण ज्यावेळी दिसायला लागलं ऑपरेशन झाल्यानंतर, पाहणं म्हणजे आनंदाचं प्रक्षेपण आहे हे तुला आत्ता समजलं. मित्रांनो, तुम्हाला आता लक्षामध्ये येईल की आनंदच आपण प्रक्षेपण करत असतो. पाहणं म्हणजेच आनंद आणि हा आनंद पाहण्याच्या रूपाने आपण प्रक्षेपित करत असतो. ही गोष्ट आपल्याला खरी लक्षात आली पाहिजे. ऑपरेशन केल्यानंतर लोकांना बरं वाटतं, पण वस्तुस्थिती काय आहे हे हा संदेश ऐकल्याशिवाय समजणार नाही. दुसरं उदाहरण जर घेतलं तर एका माणसाचा हात हा फ्रॅक्चर होतो. फ्रॅक्चर झाल्यानंतर हात कोपरात थोडाच वरती व्हायचा, पुढे तो वरपर्यंत येत नव्हता. म्हणजे जेवायला सुद्धा बसलं तरी कुणीतरी भरवलं पाहिजे अशी परिस्थिती निर्माण झालेली. त्याच्यामध्ये मग बरेच उपचार केले, वैद्यबुवांना बोलावलं, हाड वैद्य अमुक तमुक, पण काहीच गुण येईना, फरक काही पडेना. नंतर तो एका चांगल्या डॉक्टरकडे गेला. डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार केले. त्या उपचाराने आणि औषधाने तो बरा झाला आणि त्याचा हात तोंडापर्यंत जाऊ लागला. हात जेव्हा तोंडाकडे गेला तेव्हा त्याला एवढा आनंद झाला की आता मी माझ्या हाताने जेवू शकेल, आता मी माझ्या हाताने सर्व काही करू शकेल. अरे पण इतकी वर्ष तू त्याच हाताने काम करत होतास, त्याचं काय? तेव्हा आपल्याला काहीच वाटत नव्हतं. आपण चालतो हे आनंदाचं प्रक्षेपण आहे हे आपल्याला ठाऊकच नसतं. ज्या वेळेला एखाद्याचा पाय मोडतो, पाय मोडल्यानंतर मग त्याला चालता येईनासं होतं, त्या वेळेला चालणाऱ्या लोकांचा त्याला हेवा वाटतो. काय ही माणसं भाग्यवान आहेत की ह्यांना चालता येतं.
अरे, तू पण असा भाग्यवान होतासच की, पण तुला कधी असं वाटलं का की माझं किती मोठं भाग्य आहे की मला चालता येतं? पण आपल्याला याची कल्पनाच नसते. पण ज्या वेळेला त्या माणसाचं पायाचं ऑपरेशन झालं, डॉक्टरांनी औषध दिलं, सगळं काही केलं आणि मग जेव्हा त्याला चालता यायला लागलं, त्यावेळेला त्याला एवढा आनंद झाला की अरे, मी आता चालू शकतो, मला चालता यायला लागलं. कधी कधी एखाद्या माणसाला एवढी भीती वाटते की त्या भीतीने त्याची वाचाच जाते. भीतीने वाचा गेल्यानंतर त्याला बोलता येत नाही. बाकीचे सगळे लोक बोलताना पाहिलं की त्याला इतका हेवा वाटतो की अरे, ह्या सगळ्यांना बोलता येतं आणि मला बोलता येत नाही. पण आता मी बोलतोय, मी बोलतीये, याचं तुम्हाला काही वाटतंय? त्याचं अप्रूप काहीही वाटतंय का? काहीच नाही. पण ज्याची वाचा गेलेली आहे आणि औषध उपचार करून त्याची वाचा ज्या वेळेला परत येईल तेव्हा त्याला एवढा आनंद होईल की विचारता सोय नाही. हे मी आज का सांगत आहे? आपल्या ठिकाणी जो आनंद आहे त्या आनंदाचं प्रक्षेपण आपण शरीराच्या द्वारे करत असतो. आपण आनंद मिळवायचा नसतो, तर आपण आनंदाचं प्रक्षेपण करायचं असतं आणि करतही असतो, पण ते आपल्याला माहीत नसतं. म्हणून पहिली गोष्ट आपल्याला कळली पाहिजे की आनंद हे माझं स्वरूप आहे. आनंद मीच आहे, आनंद माझ्यातच आहे आणि आनंदाचं प्रक्षेपण मीच करत आहे. हे जर लक्षात असेल तर यालाच खरं नामस्मरण म्हणता येईल. खरं जे नामस्मरण आहे हे स्मरण आहे. म्हणून स्वरूपाचं अनुसंधान, स्वरूपाचं चिंतन म्हणजे खरं नामस्मरण. मैत्रिणींनो, जे आपल्याजवळ आहे त्यात आनंदी खुश राहा, समाधानी राहा. कारण आपल्याजवळ जे आहे ते त्यासाठी लोक तरसत आहे. त्यासाठी कधीही रडत कुडत बसू नका. जे आहे त्यात आनंदी, खुश, हॅपी राहा. आणि आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा कोणता विषयावरती तुम्हाला ऐकायला आवडेल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जो तुमचा मित्र मैत्रीण दुःखी राहत असेल त्यांना हा संदेश तुम्ही शेअर करा. Thank you, bye.